kingaon Khurd या गावातून एक चाळीस वर्षीय तरुण हा आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. हा तरुण दिनांक तेवीस march रोजी सकाळी नऊ वाजता घरातून बाहेर गेला होता, मात्र तो घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने दिनांक एकोणतीस march शुक्रवार रोजी yawal police ठाण्यात दुपारी एक वाजून चार मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. किनगाव खुर्द तालुका yawal या गावात गोविंदा सुरेश साळुंके वय चाळीस वर्ष हा तरुण आपल्या पत्नीसह राहत होता. दरम्यान हा तरुण तेवीस march रोजी सकाळी नऊ वाजता आपल्या घराच्या बाहेर गेला आणि नंतर तो घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने पूजा गोविंदा साळुंके यांनी दिलेल्या खबरीवरून yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार उमेश महाजन करीत आहे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.